की महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार आपण लवकरात लवकर जाहीर करावा आणि आपल्या तालुक्यामध्ये बंडखोरी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेण्याची, आपण काळजी काळजी करण्याची वेळ आलेली आहे. कारण अनेक उमेदवार इच्छुक म्हणून मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात झालेली आहे. परंतु जर माणूस हवेत गेला तर त्याला परत माघारी फिरवणं कठीण जातं. त्यामुळे मी साहेबांना विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन विचारविनिमय करून एकच उमेदवाराला कामाला लागायला सुरुवात करावी, अशा पद्धतीचा आदेश या निमित्तानं आपण द्यावा, अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्याला करतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे महिलांना पन्नास टक्के आपण आरक्षण दिलेलं आहे आणि.